हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते, तर म्हटलं चला आता वेळ भेटला तर म्हटलं चला व्हिडिओ टाकावा एक. आणि सकाळी सकाळी पण खूप धावपळ असते कामाची, तर नाही भेटत कधी कधी वेळ व्हिडिओ बनवायला. तर म्हटलं चला आता बनवूया एक व्हिडिओ आणि टाकू. तर जेवण करते आता, बसते जेवण करायला. तर तुमचं झालं का जेवण नक्की सांगा. आणि तर घेतलं मी जेवण आता, चला मग तुम्हाला दाखवते मी काय जेवण घेतलं ते. बाजरीची भाकर मस्त बनवली, हात भाजला. तर हे बघा बाजरीची भाकरी बनवली आणि हावरीची चटणी म्हणजे तिळाची चटणी लाल मिरच्यात बनवली. ही बघा खूप छान झालेली आहे. आणि कैरी इकडं हळद मीठ लावलेलं आहे आणि बटाट्याची सुकी भाजी आणि अंड्याची पोळी बनवली. तर इकडे घेतली मी कैरी आणि चटणी भाकरीवर. तर आवडते का तुम्हाला बाजरीची भाकरी, तिळाची चटणी लाल मिरच्यात बनवली आणि कैरी, मस्तपैकी जेवण आहे. तर कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर आता जेवण करते, आता एक वाजलाय म्हणून आले, सगळं आवरलं घरातलं काम, घरात पण भरपूर काम राहतं आल्यावर. आणि म्हटलं चला आता जेवण करावं, आता निवांत झाले. जेवण करायचं आणि थोडासा आराम करायचा, मग परत संध्याकाळी जायचं आता कामाला चार वाजता. तर म्हटलं चला जेवण करते आता. तर तुमचं झालं का जेवण नक्की सांगा. आणि कैरी कैरी कोणाला आवडते नक्की सांगा. हळद मीठ लावलं आहे मस्त. आणि रात्री आणल्या बाजारातून तीस रुपये किलो होत्या, तर मग आणल्या एक किलो. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. चला बाय बाय, आणि कैरी खायला या.